Chandrapur जिल्ह्यातील सावली परिसरात रेती चोरी करणाऱ्यांच्या मुसक्या आवरल्या. चंद्रपूर लोकल क्राईम ब्रांच मोठी कारवाई. चंद्रपूर जिल्ह्यातील रेती घाट अद्यापही सुरू न केल्याने घरकुल योजना मिळालेल्या लाभार्थ्यांना घरकुल योजनाचा लाभ मिळूनही रेती घाट सुरू नसल्यामुळे या लाभेचा फायदा अशा लाभार्थ्यांना मिळत नाही आहे. याचा फायदा मात्र काही रेती तस्करी करणाऱ्या मोजक्या लोकांना मिळत आहे. त्यातच चंद्रपूर लोकल क्राईम ब्रांचने चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातील रेती चोरांविरुद्ध कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 3 ट्रॅक्टर ट्रॉलीसह 3 ब्रास रेती 12,15,000 किमतीच्या मुद्देमालासह जप्त केले आहे. यात महसूल चोरी कायद्यानुसार विविध कलमेनुसार कारवाई केली आहे. ही कारवाई पोलीस हवा प्रकाश बलकी, सुभाष गोहोकार, पोह मिलिंद जांभुडे यांनी केली आहे. या कारवाईमुळे रेती तस्करांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. चंद्रपूरवरून उमेश तपासे यांचा रिपोर्ट.